भराडी देवीचा यात्रोत्सव अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलाय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दरवर्षी यात्रोत्सवाला येत असतात. यात्रेला गर्दी होत असल्याने महिनाभर आधीच या यात्रेची तयारी केली जाते. सध्या आंगणेवाडीतील दुकाने सजली असून व्यापाऱ्यांची मोठी लगबग आहे. भाविकांना देवीचे दर्शन सुलभ व्हावं म्हणून दर्शनासाठी रांगांचं नियोजन करण्यात आलं. यासाठी आंगणे कुटुंबीय, आंगणेवाडी विकास मंडळ आणि प्रशासनाकडून चोख नियोजन करण्यात आलंय. मंदिर परिसराला रोषणाई करण्यात आली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे संपूर्ण यात्रेवर करडी नजर ठेवण्यात येणार आहे. ग्रामस्थ मंडळाबरोबरच जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणेकडून यात्रेकरूंच्या सोयींसाठी पुरेपूर व्यवस्था करण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात आलं आणि या यात्रेला विविध पक्षांचे नेते, मंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक उपस्थित राहणार आहेत. आठवड्याचा शेवट असल्यानं यंदा रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय.
तर त्या विधीत कोणती अडथळे अडथळे अडीअडचणी न येण्यासाठी आमचे पोलीस बांधव आमच्यासाठी सशक्त असतात. तसेच इथे काही अडीअडचणी येऊ नये यासाठी आम्ही C C T V room इथे केलेला आहे, सर्वायवल रूम इथे अवेलेबल आहेत. तसेच आमचे याच्यानंतर दुसरा हात तो येतो महत्त्वाचा, तो आमचे डॉ डॉक्टर. तसेच त्या दिवशी चोवीस तासासाठी उपलब्ध आमचे डॉक्टर सहाय्य करत असतात. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होणाऱ्या आमच्या वार्षिक उत्सवाबद्दल आंगणेवाडी आंगणे कुटुंबीय हे आपल्या स्वागतासाठी हजर आहेतच आणि आमच्या च देवीचरणी हीच प्रार्थना करू की हा वार्षिक उत्सव कोणत्याही अडचणी आडकाठी न येता व्यवस्थितपणे पार पडो.